महाभारत युद्धात कौरवांच्या बाजूने 11 लाख सैन्याने आणि पांडवांच्या बाजूने 7 लाख सैन्याने भाग घेतला होता. म्हणजेच या युद्धात सर्व महारथी आणि सैन्यासह 50 लाखाहून अधिक लोक सहभागी झाले होते. पण प्रश्न असा पडतो की युद्धादरम्यान एवढ्या मोठ्या सैन्यासाठी अन्न कोणी तयार केले आणि त्याने हे सर्व कसे व्यवस्थापन केले? आणि सर्वात मोठा प्रश्न हा आहे की रोज हजारो लोक मारले जात असताना संध्याकाळी जेवण किती लोकांसाठी शिजवले गेले? महाभारताला आपण जगातले पहिले महायुद्ध म्हणू शकतो, कारण त्यावेळी या युद्धात भाग न घेणारे राज्य क्वचितच होते. पांडव आणि कौरवांमध्ये युद्ध सुरू झाले तेव्हा दोन्ही बाजूंनी भारतातील आणि परदेशातील राजांना त्यांच्या वतीने युद्धात सहभागी होण्याचे संदेश पाठवले होते. माहिती मिळताच अनेक राजे युद्धात सामील होण्यासाठी आले. त्यापैकी काही पांडवांच्या वतीने तर काही कौरवांच्या वतीने युद्धात उतरले. त्यावेळी आर्यावर्तातील सर्व राजे कौरव किंवा पांडव यांच्या बाजूने उभे राहिलेले दिसले. महाभारत युद्धात 3 लोकांनी प्रत्यक्ष भाग घेतला नाही आणि तटस्थ राहिले. पहिले होते बलराम, दुसरे होते भगवान श्रीकृष्णांची पत्नी रुक्मिणी हिचा भाऊ रुक्मी, आणि त्याशिवाय युद्धात एक तिसरी व्यक्ती होती जी निष्पक्ष होती आणि ती म्हणजे दक्षिणेकडील राज्य उडुपीचे राजा उडुपी. महाराज उडुपी हे युद्धक्षेत्रात होते, पण युद्धापासून मात्र दूर होते. जेव्हा महाराज उडुपी आपल्या सैन्यासह कुरुक्षेत्राला पोहोचले तेव्हा कौरव आणि पांडव दोघेही त्यांना आपल्या बाजूने घेण्याचा प्रयत्न करू लागले. पण महाराज उडुपी फार दूरदृष्टीचे होते. त्यांनी श्रीकृष्णांना विचारले, हे माधव, तुम्ही दोन्ही पक्षांना पाहिले तर जो तो युद्धासाठी आतुर वाटतो आहे, पण दोन्ही बाजूच्या एवढ्या मोठ्या सैन्यासाठी भोजनाची व्यवस्था कशी होईल याचा विचार कोणी केला आहे का? यावर श्रीकृष्ण म्हणाले, तुम्ही अगदी बरोबर विचार केला आहात. तुम्ही जे बोललात त्यावरून मला असे वाटते की तुमची यासाठी काहीतरी योजना आहे, असल्यास कृपया सांगा. त्यानंतर उडुपीचे महाराज म्हणाले, खरं तर भावाभावांमधील हे युद्ध मला योग्य वाटत नाही, म्हणूनच मला या युद्धात सहभाग घ्यायचा नाहीये. पण हे युद्ध आता टाळता येणार नाही, म्हणूनच मी माझ्या संपूर्ण सैन्यासह येथे उपस्थित राहून दोन्ही बाजूच्या संपूर्ण सैन्याच्या जेवणाची व्यवस्था करू इच्छितो. राजांचे म्हणणे ऐकून भगवान श्रीकृष्ण म्हणाले की तुमची कल्पना उत्कृष्ट आहे. या युद्धात सुमारे 50 लाख योद्धे सहभागी होतील आणि तुमच्यासारख्या कुशल राजाने त्यांच्या भोजनाची व्यवस्था केली तर आपण सर्वजण त्या बाजूने निश्चिंत राहू. मला माहीत आहे की सागरासारख्या प्रचंड सैन्याच्या भोजनाची व्यवस्था करणे तुमच्या आणि भीमसेनाशिवाय कुणालाही शक्य नाही, पण भीमसेन या युद्धापासून अलिप्त राहू शकत नाही, म्हणून मी तुम्हाला विनंती करतो की तुम्ही दोन्ही सैन्याच्या अन्नाची जबाबदारी घ्या. यानंतर उडुपीच्या राजाने सैन्याच्या भोजनाची जबाबदारी घेतली. पहिल्या दिवशी त्यांनी उपस्थित सर्व योद्ध्यांसाठी भोजनाची व्यवस्था केली. त्यांची कार्यक्षमता अशी होती की दिवस अखेर अन्नाचा एकही दाणा वाया गेला नाही.
जसजसे दिवस सरत गेले तसतशी योद्ध्यांची संख्याही कमी होत गेली. हे पाहून दोन्ही बाजूचे योद्धे थक्क झाले. प्रत्येक दिवसाच्या शेवटी उडुपी राजा जेवढे लोक उपस्थित होते त्यांच्यासाठीच अन्न तयार करायचा. त्या दिवशी किती योद्धे मरणार जेणेकरून त्या आधारे जेवणाची व्यवस्था करता येईल हे त्यांना कसे कळले हे कोणालाच समजले नाही. एवढ्या मोठ्या सैन्यासाठी अन्नाची व्यवस्था करणे हे एक आश्चर्यच आहे. तरीही एवढ्या अन्नात एकही दाणा वाया गेला नाही, जे चमत्कारापेक्षा कमी नव्हते. 18 दिवसांनी महाभारताचे युद्ध संपले आणि पांडव जिंकले. महाराजा युधिष्ठिर हस्तिनापूरच्या गादीवर विराजमान झाले. महाराजा युधिष्ठिर यांच्या मनात हाच प्रश्न होता की महाभारताच्या युद्धात अन्न जास्त किंवा कमी का तयार झाले नाही. त्यानंतर युधिष्ठिराने तोच प्रश्न दरबारात उपस्थित असलेल्या उडुपीच्या राजाला विचारला. तेव्हा महाराज उडुपीने युधिष्ठिराला विचारले की महाराज, तुमच्याकडे 7 अक्षौहिणी म्हणजे 7 लाख सैन्य होते आणि कौरवांकडे 11 अक्षौहिणी म्हणजे 11 लाख सैन्य होते. सैन्यबळात दुर्योधनाचे सैन्य 1.25 पट अधिक होते. कौरव सैन्य तुमच्यापेक्षा जास्त पटीने बलवान असूनही तुम्ही जिंकलात, तर याचे श्रेय तुम्ही कोणाला द्याल? तेव्हा युधिष्ठिराने उत्तर दिले की याचे श्रेय भगवान श्रीकृष्णांशिवाय इतर कोणालाही देता येणार नाही. ते नसते तर कौरव सैन्याचा पराभव करणे अशक्य झाले असते. तेव्हा उडुपीचा राजा म्हणाला, महाराज, तुम्ही ज्याला माझा चमत्कार म्हणत आहात तोही श्रीकृष्णाचाच महिमा आहे. हे ऐकून तेथे उपस्थित असलेले सर्वजण आश्चर्यचकित झाले. तेव्हा राजा उडुपीने हे रहस्य उलगडले. राजा म्हणाला, भगवान श्रीकृष्णांकडून परवानगी घेऊन अन्न शिजवण्याची आम्ही तयारी केली, पण माझ्यासमोर एक नवीन समस्या निर्माण झाली. युद्ध संपल्यानंतर सैनिकांसाठी दररोज किती अन्न तयार करायचे हे कसे ठरवायचे हा प्रश्न होता. कारण युद्धात दररोज अनेक सैनिक मारले जातील. अशा परिस्थितीत ज्या दिवशी कमी अन्न तयार होईल त्या दिवशी सैनिक उपाशी राहतील आणि ज्या दिवशी अन्न जास्त तयार होईल त्या दिवशी अन्न वाया जाईल आणि अन्नपूर्णेचा अपमान होईल. मी भगवान श्रीकृष्णांसमोर जाऊन आपली समस्या मांडली. या समस्येचे निराकरण करण्यासाठी श्रीकृष्णांनी सांगितले की महाभारत युद्धाच्या वेळी ते दररोज रात्री शेंगदाणे खातील. ते जेवढे शेंगदाणे खातील त्याच्या 1000 पटीने सैनिक दुसऱ्या दिवशी लढाईत मरतील. मग मी रोज त्यांच्या छावणीत शेंगदाणे मोजून ठेवत असे आणि जेवल्यावर किती शेंगदाणे त्यांनी खाल्ले ते मोजत असे. दुसऱ्या दिवशी युद्धात त्यांनी जेवढे शेंगदाणे खाल्ले त्याच्या 1000 पटीने सैन्य मरतील. जर त्यांनी 50 शेंगदाणे खाल्ले तर दुसऱ्या दिवशी 50,000 सैनिक युद्धात मारले जातील हे मला माहीत होते. त्यानुसार मी दुसऱ्या दिवशी कमी अन्न शिजवत असे. त्यामुळे युद्धादरम्यान सैनिकांना पोटभर अन्न खायला मिळाले आणि अन्नाचा एकही दाणा वाया गेला नाही. महाराज उडुपी म्हणाले, मी जेवणाची जी अप्रतिम व्यवस्था केली त्याचे श्रेयही भगवान कृष्णांनाच जाते. भगवान श्रीकृष्णाचा चमत्कार ऐकून सर्वजण त्यांच्यासमोर नतमस्तक झाले. ही कथा महाभारत युद्धातील एक दुर्मिळ कथा आहे.
कर्नाटकातील उडुपी जिल्ह्यातील कृष्णमठ येथे ही कथा नेहमी सांगितली जाते. उडुपीच्या सम्राटाने या मठाची स्थापना केल्याचे मानले जाते, जी पुढे माधवाचार्य यांनी पुढे नेली. कशी वाटली तुम्हाला ही माहिती? ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलवर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच नवीन माहितीसह. धन्यवाद.